नमस्कार, आज मी अंडा भुर्जी बनवते. त्यासाठी 5 अंडे घेतलेत आपण. ठेवले मी गॅसवर, गॅस चालू केला आहे. एक 2 पळ्या 4 टेबलस्पून तेल टाकते. अंड्यांसाठी थोडं तेल जास्त असू द्यावं, म्हणजे ते पचायला चांगलं पडतं. 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत मी. लाल करून घ्यायचे आहेत आपल्याला कांदे. चमचा मीठ घालते, म्हणजे आपण भुर्जीला वरून मीठ टाकणार नाही हो, आधीच मीठ घातलं आहे, म्हणजे कांदेही लवकर लाल होतील. तेलात आधी मीठ घातलं म्हणजे आपण अंडे फोडून टाकलं छान फुलतं, आणि नंतर मीठ घातलं तर ते खारट खारट चव लागते, मिक्स होत नाही त्याच्या. जिरं घालते मी भुर्जीमध्ये, आमलेटमध्ये मला जिरं छान आवडतं. दाताखाली जिऱ्याची चव आली, मस्त वाटतं. एक मिरची बारीक चिरून घेतली, छोटी मिरची घेतली. हळद घेतली, अर्धा चमचा हळद. टमाटे बारीक चिरून घेतले मी, त्याला शिजून घ्यायचे छान. टमाटा शिजतोय आपला, तोपर्यंत मी अंडे फोडून घेतलं एक मोठ्या बाउलमध्ये. आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स केलं म्हणजे आपलं भुर्जी एकसारखी चव येते. इथं कुठे व्हाईट कुठे पिवळा गोळे गोळे बांधले जातात त्या भुर्जीचे. एक चमचा लाल तिखट घेतलंय. पावभाजी मसाला घालतोय आपण 1 चमचा. अंड्याचा पांढरा आणि पिवळा बलक आपण एकत्र करून घेतला आहे. मीठ आधीच घातलंय आपण. झाली आपली अंडा भुर्जी तयार. पण कोथिंबीर टाकून पावसोबत बॉम्बे स्टाईल अंडा भुर्जी तयार. पावभाजी मसाल्याची फ्लेवर आहे आपला.